एक. टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. दोन. साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्यांचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घालावा. यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येण्याचा धोका कमी होतो, त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळतो. तीन. पालकाच्या भाजीत पुदिन्याची पानं घालून वरून लिंबू पिळल्यास स्वाद वाढतो. चार. गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही, म्हणून एखाद्या जाड रुमालावर किंवा प्लास्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. पाच. सुगंध यावा यासाठी दही विरसताना त्यात कढीपत्त्याची दोन तीन पाने टाकावीत. सहा. बुंदीचे लाडू उरल्यास दूध घालून त्याची खीर करावी. ही खीर चवीला छान लागते. सात. स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूनं पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा. यामुळे आग पटकन विझते. आठ. कोणतेही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी. पीठ लवकर चाळले जाते. नऊ. आले स्वच्छ करून फ्रीजरमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते. तसेच सहज चिरता व किसता येते. दहा. अंडे उकडण्यापूर्वी पिनेने त्याच्या कवचावर अगदी लहानसे छिद्र करा. उकडल्यानंतर अंड्याचे कवच सहज काढता येईल. अकरा. आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका. त्याचा रंग बदलण्याची शक्यता असते. बारा. आले, लसूण, मिरचीची पेस्ट अधिक काळ टिकून राहावी यासाठी त्यात मिठासोबत एक चमचा गरम तेल घालून चांगले एकत्र करा. पेस्ट खराब होत नाही. तेरा. बदामाची साले सहज निघावीत यासाठी पंधरा ते वीस मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवा. चौदा. बटाटे आणि कांदे एकत्र ठेवल्यास बटाटे लवकर खराब होतात. पंधरा. पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट किसून घालावे. यामुळे पावभाजीला छान रंग येतो. सोळा. पावभाजी करताना पाव एकसारखे कापले जावेत यासाठी एका भांड्यात गरम पाणी ठेवावे आणि त्यात बुडवून गरम झालेल्या सुरीने पाव कापावा. यामुळे पाव चांगले कापले जातात. सतरा. फरसबी, मटारचे दाणे, भोपळी मिरची भाज्या शिजवताना आधी हळद, मीठ घातलेल्या पाण्यात भाज्या शिजवाव्या. यामुळे रंग हिरवागार राहतो. अठरा. अळूच्या वड्या करताना पाने स्वच्छ पुसून थोडेसे तेल लावावे आणि वरून पीठ पसरावे.
यामुळे वड्या चुरचुरीत होतात. एकोणीस. लाल भोपळा, कलिंगड, खरबूज यांच्या बिया कडक उन्हात वाळवाव्या. नंतर सोलून साठवून ठेवाव्या. पदार्थ गार्निश करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. वीस. रस्सा दाट स्वादिष्ट होण्यासाठी दाण्याचं कूट, नारळाचा चव मिक्सरला करून रश्श्यात घालावा. एकवीस. मेदू वड्याचं बॅटर तयार करताना पाण्याच्या आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालून बॅटर एकत्र करा. यामुळे बॅटर जास्त पातळ होणार नाही. शेवटी मीठ आणि पाणी घालून एकत्र करा, कारण मीठ जर आधी घातलं तर मिश्रणाला पाणी सुटेल. बावीस. कणिक मळल्यानंतर चपात्या लवकर कडक होत असतील तर कणिक मळून झाल्यानंतर त्यात एक चमचा गरम तेल घालून मळून घ्या किंवा हाताला तेल लावून कणिक पुन्हा मळून घ्या. या ट्रिकमुळे कणिक लवकर कडक होणार नाही व लवकर मळून तयार होईल. मऊ कणिक तयार करण्यासाठी आपण दुधाचाही वापर करू शकता. तेवीस. इडली करताना जर तुम्हाला इडली रवा वापरायचा असेल तर सकाळी दोन कप उडीद डाळ भिजत घालावी आणि रात्री ती वाटून त्यात चार कप इडली रवा मिक्स करून मिश्रण रात्रभर आंबण्यासाठी ठेवून द्यावे. चोवीस. ढोकळा बनवताना जास्त हळद घातल्यानं रंग चांगला येईल असा लोक विचार करतात, पण हळदीला हीट मिळाल्यानंतर त्याचा रंग डार्क व्हायला सुरुवात होते, म्हणून हळद कमीच घालावी. पंचवीस. ढोकळा परफेक्ट बनवण्यासाठी सगळ्यात आधी बेसन व्यवस्थित चाळून घ्या. यामुळे बेसनात गुठळ्या राहणार नाही आणि परफेक्ट मिश्रण बनेल. ढोकळा सॉफ्ट बनवण्यासाठी मिश्रण व्यवस्थित फेटणं गरजेचं असतं. एकाच डायरेक्शनमध्ये बॅटर न फेटता हळूहळू पाणी घालून बॅटर फेटा. तुम्ही हे मिश्रण हाताने सुद्धा फेटू शकता. जर तुम्ही दोन्ही बाजूने मिश्रण फेटत राहाल तर मिश्रणातील हवा बाहेर पडेल आणि ढोकळा सॉफ्ट फल्फी होणार नाही. सव्वीस. जेव्हा तुम्ही चपातीसाठी पीठ भिजवणार असाल तेव्हा त्यात एक चमचा तेल अथवा तूप नक्की मिक्स करा. यामुळे चपात्या अत्यंत स्वादिष्ट आणि मऊ होतात. तेलापेक्षाही तुपाचा वापर केल्यास तुम्हाला फायदा मिळेल. तसंच पोळी जास्त काळ मऊ राहील आणि डब्यात दुपारी खाण्यासाठीही तितकीच ताजी राहील. सत्तावीस. भाकरी तुटू नये किंवा एकसारखी व्हावी म्हणून हे पीठ कोमट पाण्यात भिजवून भाकरीचे पीठ चांगले मळून घ्यायला हवे.
हे पीठ चांगले मळले गेले की ते एकसंध होते आणि त्यामुळे भाकरी सहज थापली किंवा लाटली जाते. यामुळे भाकरी कोरडी किंवा विसविशीत न होता त्याला एकसंधपणा येतो आणि कडांना ती तुटण्याची शक्यताही कमी असते. अठ्ठावीस. केळफुलाची भाजी चवीला खूप छान लागते. ही भाजी महाराष्ट्रातील कोकण या भागामध्ये बनवली जाते. केळफुलाची भाजी बनवताना हरभरे किंवा वाटाणे घातले आहेत तर त्यामुळे त्याची चव पण छान लागते. यामध्ये मसाला वापरला नाही तर फक्त कांदा, आले, लसूण व हिरवी मिरची वापरली तरी बिना मसाल्याचीही भाजी देखील छान बनते. केळफुलाची भाजी गरम गरम चपाती अथवा भाकरी बरोबर चांगली लागते.